नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज बघणार आहोत रासायनिक शास्त्रामध्येच वस्तुनिष्ठ प्रश्न म्हणजे केमिस्ट्रीमधले हे क्वेश्चन जे काल आपण बघितलं होतं रासायनिक शास्त्रामधले काही एलिमेंट्स म्हणजेच मूलद्रव्य आणि त्यांचे संज्ञा. हे बघा, एलिमेंट्स आणि त्यांचे सिम्बॉल ते शॉर्टमध्ये कसं लिहितात ते काही एलिमेंट्स बघितले होते, त्यावरच आधारित हे क्वेश्चन्स आहे, तर ते आज आपण बघणार आहे. म्हणजेच केमिस्ट्रीमधले काही वस्तुनिष्ठ प्रश्न आहे ते आज आपण बघणार आहे. चला बघूया. तुरटी हा काय आहे? तुरटी हा एक क्षार आहे, क्षार. तुरटी हा एक क्षार आहे. स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ म्हणजे टिंबटिंब. आता बघा, भाजीमध्ये टाकतात मीठ, मिठाशिवाय आता काहीच हेच नाही त्याचं, मिठाशिवाय म्हणजे भाजी होतच नाही. मीठ जर नाही आहे तर काही चव लागेल का? बिलकुल नाही. जे चविष्ट सगळ्यात जास्त मेन पदार्थ असलं भाजीमध्ये टाकणारं तर ते मीठ आहे. तर मीठ हे पोळ्यामध्ये भाकरीमध्ये सुद्धा टाकलं जातं, तर त्याला सोडियम क्लोराईड असं म्हणतात. म्हणजेच स्वयंपाकासाठी वापरले जाणारे मीठ म्हणजे सोडियम क्लोराईड. याचं उत्तर आहे सोडियम क्लोराईड. कर्करोगावरील उपचारासाठी टिंबटिंब वापरतात. कोबाल्ट. कर्करोगावरील उपचारासाठी कोबाल्ट वापरतात. सोडियमचे रासायनिक सूत्र काय? कालच आपण बघितलं बघा, एलिमेंट्स आणि त्यांचे संज्ञा, त्यांचे सिम्बॉल्स. आता नाही का असं तुम्हाला सांगितलं होतं, मी कालच सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की असं काही नाही आहे की नाही का जर हेलियमची एच आहे म्हणजे सुरुवातीचेच वर्ड्स त्यांची संज्ञा असू शकते, एलिमेंट्सची सुरुवातीचेच वर्ड्स त्यांची संज्ञा अशी असू शकते. आता बघा, सोडियमचं वेगळं होतं, आयनचं पण वेगळंच होतं, आयनचं I I यायला पाहिजे होतं त्याचंच वेगळंच होतं आणि सोडियमचं वेगळं होतं, पोटॅशियमचं सुद्धा वेगळं होतं. आणि मी तुम्हाला सांगितलं होतं की त्याचे सुरुवातीचेच वर्ड्स हे त्यांची संज्ञा असत नाही. जसं एच हायड्रोजनची एच होती, लिथियमची LI होती, तसंच सोडियमचं नव्हतं तसं, सोडियमची संज्ञा आहे Na. आणि काल सांगितलं होतं पोटॅशियमची पण सांगितलं होती, पोटॅशियमची तर PO असू शकते. PO तुम्हाला वाटत असेल की त्याची संज्ञा PO असेल तर तसं नव्हतं, पोटॅशियमची संज्ञा K होती. ऊसापासून बनवलेल्या साखरेस रासायनिकदृष्ट्या काय म्हणतात? तर ऊसापासून बनवलेल्या साखरेस रासायनिकदृष्ट्या सुक्रोज असं म्हणतात. सुक्रोज, तुम्ही असंही लिहू शकता त्याला, सुक्रोज असं म्हणतात. हे बघा, आता शुगर म्हणजे भरपूर प्रकारची शुगर आहे, सुक्रोज, माल्टोज, फ्रुक्टोज, ग्लुकोज या सगळ्या शुगरचे प्रकार आहेत. तर त्याला कार्बोहायड्रेट, शुगरला कार्बोहायड्रेट्स असं सुद्धा म्हटलं जातं. ऊसापासून बनवलेल्या साखरेस रासायनिकदृष्ट्या सुक्रोज असं म्हणतात. या शुगरपैकी एकच प्रकार, तर त्याला सुक्रोजच म्हणतात. फॉस्फरस टिंबटिंब आहे, तर फॉस्फरस हा अधातू आहे.
अधातू. याचं उत्तर आहे अधातू. फॉस्फरस अधातू आहे. LPG गॅसचे दोन प्रमुख घटक कोण असतात? ब्युटेन आणि आयसोब्युटेन. याचे दोन प्रमुख घटक हे ब्युटेन आणि आयसोब्युटेन. त्याला असं सुद्धा लिहितात आयसोब्युटेन. हां. पाण्याचा गोठणबिंदू किती अंश सेल्सिअस आहे? तर याचं उत्तर आहे 0, 0. पाण्याचा गोठणबिंदू हा 0 अंश सेल्सिअस आहे. कोणता पदार्थ वितळताना आकुंचन पावतो? तर कोणता पदार्थ म्हणजे बर्फ. बर्फ वितळताना आकुंचन पावतो. LPG कशाशी संबंधित आहे? आता इथं बघितलं LPG गॅसचे दोन प्रमुख घटक. तर LPG gas जो आपल्या घरातला सिलेंडर आहे, आपण जो जोडल्यानंतर स्वयंपाक करतो गॅसवर, तो गॅस म्हणजे LPG gas कशाशी संबंधित आहे? LPG स्वयंपाकाचा गॅस याच्याशी संबंधित आहे. याचं उत्तर आहे स्वयंपाकाचा गॅस. स्वयंपाकाचा गॅस याच्याशी संबंधित LPG. मोरचूदची रासायनिक संज्ञा कोणती? मोरचूद म्हणजे कॉपर सल्फेट. कॉपर सल्फेटची रासायनिक संज्ञा आता आपण बघितले नाही की त्याचे मॉलिक्युलर फॉर्म्युलेसुद्धा असतात, कॉपरचे किंवा सल्फेट सगळ्या याचे मॉलिक्युलर फॉर्म्युलेसुद्धा असतात, ते आपण बघितलेले नाही ते कारण एवढं मेन नाही आहे. तर मोरचूदला म्हणतात कॉपर सल्फेट. तर त्याची रासायनिक संज्ञा अशी होती CuSO4, CuSO4, copper sulphate म्हणजेच मोरचूद, त्यालाच कॉपर सल्फेट असं सुद्धा म्हणतात. भारताचा पहिला 2G ethanol प्रकल्प कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आला? तर याचं उत्तर आहे उत्तराखंड. उत्तराखंड. भारताचा पहिला 2G ethanol प्रकल्प उत्तराखंड राज्यात स्थापन करण्यात आला. याचं उत्तर आहे उत्तराखंड. पितृत्व सिद्ध करण्यासाठी कोणते यंत्र वापरले जाते? तर DNA fingerprinting असे यंत्रे वापरले जाते. हे बघा, जर न्यूबॉर्न बेबी असलं ते नाही का, आता जर कोणाला जर डाऊट असला की हे बेबी आपलं नाही आहे, किंवा जर हॉस्पिटलमधून जर बेबी एखाद्या वेळेस बदली करण्यात येतं याचं त्याला आणि त्याचं याला, तर नाही का त्यांना जर डाऊट येत असला की असं असं झालेलं आहे या हॉस्पिटलमध्ये, असं काम झालेलं आहे, तर ते DNA check करतात.
तर DNA कसं चेक करतात? त्याचं नाही का ब्लड वगैरे हे सेम आहे की नाही, जे केसांपासून DNA check करतात, तर त्यालाच म्हणतात पितृत्व सिद्ध करण्यासाठी. म्हणजे ते आपले आईवडील आहेत, त्या बाळाचे हेच आईवडील आहे किंवा ह्याच आईवडिलांचं हे बाळ आहे, हे सिद्ध करण्यासाठी DNA finger printing हे मशीन किंवा हे यंत्र वापरले जाते. तर याचं उत्तर आहे DNA fingerprinting हे यंत्र आहे. ॲल्युमिनियम कशापासून मिळवले जाते? तर ॲल्युमिनियम हे बॉक्साईटपासून मिळवले जाते. बॉक्साईट. हवेत उडणाऱ्या फुग्यात कोणता वायू घटक असतो? हवेत उडणारा फुगा, आता बघा जे गॅसचे फुगे असतात, आपण म्हणतो बलून्स, जे गॅसचे फुगे असतात ते हवेत उडतात, आपण सोडून दिला की ते फार वरती जातात, तर त्याच्यामध्ये हेलियम हा वायू घटक असतो. तर याचं उत्तर आहे हेलियम. हवेत उडणाऱ्या फुग्यात हेलियम वायू घटक असतो. कॉपर या मूलद्रव्याचे रासायनिक चिन्ह कोणते? जर एलिमेंट्स आणि त्याची संज्ञा काल बघितले, कॉपरचं काय आहे तर कमेंट येत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला नक्की येईल. तर याचं उत्तर आहे Cu. पाण्यामध्ये टिंबटिंब हे प्रमुख घटक असतात. ऑक्सिजन आणि पाण्यामध्ये टिंबटिंब हे प्रमुख घटक असतात. तर याचं उत्तर आहे ऑक्सिजन आणि हायड्रोजन. ऑक्सिजन आणि हायड्रोजन. सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने कोणत्या उद्योगात करतात? तर याचं उत्तर आहे छायाचित्रण. सिल्वर ब्रोमाइडचा उपयोग प्रामुख्याने छायाचित्रण या उद्योगात करतात. मेंडेलने कोणत्या रोपावर अनुवांशिकतेचा सिद्धांत मांडला? तर मेंडेलने वाटाणा या रोपावरती अनुवांशिकतेचा सिद्धांत मांडला, म्हणजे थेरम. रेडिओ कार्बन डेटिंग ही आधुनिक पद्धत कशाकरता वापरतात? तर पुरातन वस्तू, एकदम अशी जुन्या पद्धतीची, म्हणजे एकदम अशी भूतकाळातली वस्तू, आपल्या नाही का खूप जुनी वस्तू आहे, त्याचं वय किंवा त्याची काळ, त्याचा तो कोणत्या काळातला हे ठरवण्यासाठी हे रेडिओ कार्बन डेटिंग ही आधुनिक पद्धत अशा करता म्हणजे हे ठरवण्यासाठी, पुरातन वस्तूंचा काळ व वय ठरवण्यासाठी हे वापरलं जातं. म्हणजे रेडिओ कार्बन डेटिंग ही पद्धत वापरली जाते. तर याचं उत्तर आहे पुरातन वस्तूंचा काळ व वय ठरवण्यासाठी.
पुरातन वस्तूंचा काळ वय ठरवण्यासाठी. नेक्स्ट बघू, अणुबॉम्बचा स्फोट करण्यासाठी टिंबटिंब शृंखला अभिक्रिया वापरतात. तर याचं उत्तर आहे अणुबॉम्बचा स्फोट करण्यासाठी टिंबटिंब शृंखला अभिक्रिया वापरतात. अनियंत्रित. याचं उत्तर आहे अनियंत्रित. लिटमस कशापासून मिळवतात? तर लिटमस हे दगडफूल, खडा मसालामध्ये जे असतं दगडफूल, त्याच्यासाठी वापरतात. म्हणजे लिटमस हे दगडफूल याच्यापासून मिळतं. दगडफूल, लिटमस दगडफुलापासून मिळतं. कार्बनचा टिंबटिंब हे अनुरूप अणुभट्टीत मंदायक म्हणून वापरतात. तर याचं उत्तर आहे ग्रॅफाईट. कार्बनचे ग्रॅफाईट हे अनुरूप अणुभट्टीत मंदायक म्हणून वापरतात. प्लॅस्टर ऑफ पॅरिस कशापासून मिळवतात? याचं उत्तर आहे gypsum. Gypsum, plaster of Paris gypsum gypsum मिळवतात. प्लास्टर ऑफ पॅरिस हे जिप्सम मिळवतात. हसविणारा वायू कोणत्या वायूस म्हटले जाते? Nitrous oxide. Nitrous oxide. हसविणारा वायू हे नायट्रस ऑक्साईड या वायूस म्हटले. इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? इलेक्ट्रॉन म्हणजे इलेक्ट्रॉनचा शोध हा कोणत्या सायंटिस्टने लावला? तर याचं उत्तर आहे जे जे थॉम्सन. जे जे थॉम्सनने लावला आहे इलेक्ट्रॉनचा शोध, जे जे थॉम्सन या सायंटिस्टने लावला आहे. तर जड पाण्याचे सूत्र कोणते? जड पाण्याचे सूत्र D2O हे जड पाण्याचे सूत्र आहे. तुम्ही हे सगळं म्हणजे एलिमेंट्स आणि सूत्र जास्त करून बघा, त्याच्यावरती जास्त क्वेश्चन्स आलेले, तर त्याचा चांगला स्टडी करा, ते तुम्हाला खूप इम्पॉर्टंट आहे. असू शकतं तुमच्या पेपरला, तुमच्या भरतीच्या पेपरला तुम्हाला खूप इम्पॉर्टंट हे क्वेश्चन्स येऊ शकतात. पाण्याचे बाष्पीभवन भवन टिंबटिंबला होते. उत्कलन बिंदू. पाण्याचे बाष्पीभवन उत्कलन बिंदूला होते. मॅग्नेशियमची संज्ञा टिंबटिंब आहे. मॅग्नेशियमची संज्ञा Mg ही आहे. फळे टिकवणे तसेच कांदे, बटाटे यांना मोड फुटू नये म्हणून टिंबटिंब किरणांचा मारा करतात. गॅमा किरणांचा मारा करतात.
गॅमा. तर बघा, आपण बघितलेलं आहे की अल्फा, बीटा, गॅमा हे सगळे रेज आहे किंवा ते मॅथमध्ये पण असतात. अल्फा, बीटा, गॅमा सायन्समध्ये पण आहे. तर याचे रेज आहे म्हणजे सूर्यकिरण फळे टिकवणे तसेच कांदे, बटाटे यांना मोड फुटू नये म्हणून गॅमा किरणांचा म्हणजे गॅमा रेजचा मारा करतात. तर असे हे क्वेश्चन्स होते. तर तुम्ही चांगला स्टडी करा याचा, किंवा मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले त्यांचे एलिमेंट्स आणि त्यांचे सूत्र, संज्ञा, जे सिम्बॉल्स आहे त्याचा चांगला स्टडी करा, कारण की आपण या क्वेश्चन्समध्ये बघितलं आहे की त्याच्यावरती जास्त क्वेश्चन झालेले आहे की याचे सूत्र कोणते, याची संज्ञा काय आहे, याचे हे काय आहे, मॉलिक्युलर फॉर्म्युलेसुद्धा आले, पण ते फॉर्म्युले एवढे काही इम्पॉर्टंट नाही आहे, पण ही संज्ञा आणि त्यांचे एलिमेंट्स तर त्याचा चांगला स्टडी करा. धन्यवाद.